खटाव तालुका मिरज येथे स्मशानभूमी शेडसाठी जनसुविधा योजनेतून सन 2025-26 या आर्थिक वर्षात सुमारे 7 लाख रुपये निधी मंजूर करून दिल्याबद्दल SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब यादव हे यांचे खटाव येथील बौद्ध समाजाच्या वतीने आभार मानण्यात आले. खटाव तालुका मिरज येथे गेल्या 100 वर्षांपासून स्मशानभूमी शेड नसल्यामुळे अंत्यविधी करताना पावसाळ्यात अडचणी निर्माण होत होत्या. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि त्यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब यादव यांना शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे, हनुमंत कांबळे, तालुका संघटक किरण कांबळे, मिथुन कांबळे, दत्तू कांबळे, सोमलिंग कांबळे, रवींद्र कांबळे, माजी सरपंच शंकर कांबळे, सागर कदम, संजय कांबळे, शाखा प्रमुख विजय कांबळे यांनी भेट घेऊन याबाबत त्यांना माहिती देण्यात आली आणि खटावगाव येथील बौद्ध स्मशानभूमीबाबत वस्तुस्थिती आणि फोटोग्राफी दाखवण्यात आली. यामुळे पालकमंत्री यांनी त्यांच्या विशेष फंडातून जनसुविधा योजनेअंतर्गत 7 लाख रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात आले. यामुळे खटावगावमध्ये नामदार पालकमंत्री SANGLI जिल्हा चंद्रकांतदादा पाटील यांचे बौद्ध समाजाच्या वतीनं डिजिटल फलक लावून आभार मानण्यात आले. पुढील काळात हे अशाच प्रकारे बौद्ध समाजासाठी सहानुभूती दाखवून समाजाच्या विकासासाठी आणि उन्नतीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Khatav.